जमादार साहेब, आपल्या मताने सोलापूरचा खासदार कसा असावा?
सध्या देशात लोकसभेचे बिगुल वाजलेले आहेत. सध्या सोलापूर शहर व जिल्ह्याकरिता अनेक उमेदवार आपल्या गुडघ्याला बाशिंग बांधून तयार झालेले आहेत, परंतु आजपर्यंत जे नावं आलेली आहेत त्यात माझ्या मते एकही उमेदवार हा खासदार या पदाच्या लायकीचा नाही, खासदार या पदाच्या लायकीचा नाही. कारण फक्त कुठल्या तरी प्रोग्रामात येऊन मी हे केलो ते केलो असे म्हणणारा नको, आम्हाला काम करणारा नेता हवा आहे. काँग्रेसने सुशीलकुमार शिंदेच्या काळात अनेक कामे केलेली आहेत, परंतु तदनंतर आपले बनसोडे असू दे किंवा महाराज असू दे, त्यांनी केलेल्या कामाचे श्रेय स्वतः घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसे आपलं पुणा हैदराबाद हायवे असू दे, सोलापूर विजापूर हायवे असू दे आणि अनेक प्रकल्प जे सुशीलकुमार शिंदेने आणले त्याची काम चालू केली आणि आहे ना तदनंतर काम पूर्ण झाल्यानंतर यांची सत्ता आली, त्याचे उद्घाटन करून त्यांनी श्रेय आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न केलं. परंतु सुशीलकुमार शिंदे असो, प्रणिती शिंदे असो, आमचे सोलापूर जिल्ह्याचे जितके आमदार आहेत ते आमदार असो, खासदार असो, त्यांनी सोलापूरच्या विकासाकरिता कुठलंही काम केलेलं नाही असे मला वाटते. कारण रस्ते चांगले झाले तर विकास होत नाही. आज सोलापूर विकास मंचाने हवाई हवाई अड्डा हवाई अड्डा म्हणून विमानतळासाठी लढा करून विमानतळ चालू करण्याची मागणी केली. विमानतळ चालू झालेलं आहे, विमान उडेल, परंतु या विमानापासून काही आपली प्रगती होणार का? शहराची जिल्ह्याची जर प्रगती हवी असेल तर उद्योगधंदे पाहिजे. या आमदारांनी या खासदारांनी सोलापूर जिल्ह्यासाठी किती उद्योग आणले, किती लोकांना काम दिले. आज आमचा तरुण <coughs> सोलापूर सोडून हा पुन्हा मुंबईला जातोय. ज्या एका एक काळ होता सातारा ह्या शहर रिटायर्ड लोकांचे शहर म्हण म्हणलं जात होते, कारण तिथं आहे ना जास्तीत जास्त लोक हे मिलिटरीमधून रिटायर्ड झाल्यानंतर राहत होते आणि त्यांची तरुण वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन काम करत होती. ती परिस्थिती आज सोलापूरची आलेली आहे, कारण आज इथं तरुण आहे ना दिस कमी होत चाललेलं आहे. पुढच्या काळात तरुण दिसणारही नाही, कारण तो आपल्या कामाधंद्यासाठी सोलापूर शहर सोडून जाणार.
म्हणून या तरुणांना इथेच उद्योग, इथेच काम मिळावे याकरिता प्रयत्न करणारा खासदार आम्हाला हवा आहे.
गेल्या दहा वर्षापासून ज्या मुद्द्यावरून दोन्ही खासदार भाजपचे निवडून आले तो मुद्दा कितपत पूर्ण झाला असं आपल्याला वाटतं?
मुद्दा त्यांचा मुद्दा ज्यांनी जे आम्हाला आश्वासन दिले होते, त्यांचे जे मुद्दे होते, एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केलेलं नाही. त्यांनी त्यांच्या मॅनिफेस्टोवर त्यांनी काम केलेलं नाही. आज फक्त आपल्याला खासदार जय सिद्धेश्वर महाराज वंदे भारतसाठी एक दोन वेळा सदनमध्ये बोलल्याचे ऐकलंय, <coughs> परंतु ते आहे ना त्याचे काही प्रूफ, जसे आपले इथली प्रणिती शिंदे आमदार जे आहेत, जेव्हा ते सभेमध्ये बोलतात त्यांचे व्हिडिओ व्हायरल होतात, तसे एकही व्हिडिओ महाराजांचा उपलब्ध नाही. फक्त पत्र देऊन चालत नाही, तिथं भांडावा लागतोय. ते भांडखोर आमदार आम्हाला हवाय. तिथं भांडा सदनमध्ये भांडून उद्योगधंदे आणून इथलाच तरुण कसं कसं स्थायिक होईल याचा विचार करणारा आमदार हवा आहे.
गेल्या एक महिन्यापासून भाजप चर्चेत आहे, मात्र अद्यापही भाजपचा उमेदवार घोषित झाला नाही, मात्र प्रणिती शिंदेचा प्रचार चालू आहे. याच्या संदर्भात काय आपलं?
सध्या काय प्रणितीचं होम टाऊन आहे, प्रणिती शिंदे हे सोलापूरचेच आहेत आणि विशेष म्हणजे ते सोलापूरच्या मध्यभागी राहतात. सोलापूर शहर व जिल्ह्याची त्यांना पूर्ण माहिती आहे. म्हणून काँग्रेसने त्यांचे कार्य काँग्रेसच्या दृष्टिकोनातून काही नागरिक त्यांच्या कामाला विरोध करतील, माझेही काय त्यांच्याबद्दल काही आक्षेपार्ह बा बाबी आहेत, जसे हवं तसं त्यांनी विकास साधलेला नाही, <clears throat> तरीही देखील ते भांडखोर आहेत, त्यांनी चांगले मुद्दे उचललेले आहेत, म्हणून काँग्रेसने त्यांना जाहीर केलेले आहे. सध्या भाजपची परिस्थिती तळ्यात न मळ्यात अशी झालेली आहे, कारण त्यांच्या तोडीस तोड त्यांना उमेदवार मिळेना. आज एका कालच एक महाराजांनी म्हटलं भाजपने मला उमेदवारी देणार आहे आणि मी भाजपचा उमेदवार आहे. त्या महाराजांना हे माहीत नाही ते वडार समाजाचे आहेत का बंड ते बेडा जंगमचे आहेत. <coughs> ते फक्त म्हणतात माझ्याकडे आहे ना दाखला आहे, जातीय दाखला आहे, मी लढणार. ज्या महाराजांना स्वतःची जात माहीत नाही ते लढून काय करणार? आणि महाराजाबद्दल तर आहे ना माझ्यापेक्षा ते प्रमोद प्रमोददादांना विचारलेलं बरं आहे, <clears throat> कारण त्यांनी फक्त भाजप हे धर्माच्या नावावर मतं मागणारा पक्ष आहे <clears throat> आणि धर्माचे जाणकार या वेळेला भाजपला जागा दाखवतील अशी मला खात्री आहे. जे सेक्युलर पक्ष असेल, जे उमेदवार सेक्युलर असेल त्यालाच मतदान करणार, हीच <clears throat> आम्हाच खात्री आहे.